नमस्कार, मी अमोल खाडे बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूया विशेष बातमीपत्र. परभणी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारी असलेल्या भारतीय संविधानाची प्रतिकृती असलेल्या वास्तूची एका मनोरुग्णाने विटंबना केली होती. या पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचे पडसाद आपल्याला पाहायला मिळाले. याच पार्श्वभूमीवर परभणी येथे दगडफेकीच्या आरोपावरून शिवाजी विधी महाविद्यालयाचा विद्यार्थी सोमनाथ सूर्यवंशी यांना अटक करण्यात आली होती. पोलिसांच्या मारहाणीत त्यांचा मृत्यू झाल्याची संपूर्ण आंबेडकरी तरुणांचा आक्रोश आपल्याला पाहायला मिळाला. दिनांक पंधरा डिसेंबर रोजी त्यांचा मृत्यू झाला आणि आज दिनांक सोळा डिसेंबर रोजी त्यांचा अंत्यविधी मोठ्या जनसमुदाय जमला होता. यावेळी विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी तथा विविध पक्षांचे नेते उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी या अंत्यविधीमध्ये प्रकर्षाने उपस्थिती जाणवली. संपूर्ण आंबेडकरी समाजातील तरुणांनी शांततेच्या मार्गाने आंदोलन करावे असेही प्रतिपादन प्रकाश आंबेडकर यांनी केले आहे.